तामजाई पठाराचं हे विलोभनीय दृश्य. पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्याच्या सीमेवर असलेलं हे तामजाई पठार कोल्हापूर जिल्ह्यातील एक अमूल्य असा नैसर्गिक ठेवा आहे. पाहू शकता आपण हे विलोभनीय दृश्य. मसाई पठारानंतर अतिशय विलोभनीय आणि नैसर्गिक साधन संपत्तीनं समृद्ध असलेलं असं हे तामजाई पठार आणि त्यालगतची गावं, तलाव, वन खात्यानं खोदलेले छोटे मोठे तलाव या चित्रामध्ये स्पष्ट दिसत आहेत. अतिशय घनदाट अशी ही वनराई पन्हाळा आणि गगनबावडा तालुक्याचं एक अतिशय समृद्ध असं नैसर्गिक ठिकाण पर्यटकांच्या नजरेतून तुलनेनं जरा दुर्लक्षित असलं तरी कोल्हापूर जिल्ह्याचा, विशेषतः गगनबावडा तालुक्याचा पर्यटन विकास करत असताना तामजाई परिसरातील मंदिर आणि हे नैसर्गिक प्रदेश यासाठी शासनानं वनपर्यटनाच्या माध्यमातून तामजाई पठाराच्या आजूबाजूला असलेल्या 25 गावाचा विचार करून एक सर्वसमावेशक असा वनपर्यटन आराखडा सादर करून त्यास तत्काळ मंजुरी देऊन या परिसरातील वनपर्यटनाला चालना द्यावी, अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांची तसेच वन्यप्रेमींची आहे.